sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील हे भाजपमध्ये येणार असल्याची जोरदार चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. पाटील यांनी वारंवार खुलासा देऊनही ही चर्चा थांबली नव्हती. जयंत पाटील यांच्या भाजपच्या नेत्यांसोबत बैठका झाल्या, लवकरच प्रवेशाची तारीख जाहीर होईल अशा बातम्या आल्या. पण 2 दिवसांपूर्वी सांगलीत झालेल्या इशारा सभेत बोलताना चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाचे दार बंद केलेत. एवढंच नाही तर सांगलीचे संजय काका पाटील यांच्या घरवापसीचा चेंडू देखील चंद्रकांत पाटील यांनी अजित पवार यांच्या कोर्टात ढकललाय. पण दोन्ही पाटलांच्या प्रवेशाचे दार भाजपने बंद का केले, यामुळे सांगलीच्या राजकारणात नेमका काय बदल होणार हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात काढलेल्या मोर्चाला भाजपने इशारा सभेतून उत्तर दिलं. सांगलीत 2 दिवसांपूर्वीच ही सभा पार पडली. या सभेत बोलताना जयंत पाटील यांना भाजपमध्ये घेतलं तर काय होईल हे चंद्रकांत पाटलांनी सांगितलं. चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटील यांना भाजपमध्ये आले तर त्यांना गोपीचंद तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणा गोपीचंदच्या पाठीमागे बसून द्यावी लागेल असं म्हटलं. पण ज्यावेळी चंद्रकांत पाटील यांनी हे विधान केलं त्यानंतर लगेचच कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला. जयंत पाटील भाजपमध्ये नकोच असं म्हणत कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यावेळी त्यांना भाजपमध्ये घेतलं जाणार नाही. आज रात्रीच देवेंद्र फडणवीस यांना फोन करून सांगलीतील भाजप पदाधिकारी आणि नेत्यांच्या भावना कळवल्या जातील असा शब्द चंद्रकांत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला. म्हणजे एक प्रकारे चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून भाजपने जयंत पाटील यांच्या प्रवेशाचे दार बंदच केले. एवढंच नाही तर त्यामुळे जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाला सांगलीतील स्थानिक पदाधिकारी आणि महाडिक गटाचाही विरोध असल्याचं स्पष्ट झालं. कारण जे कार्यकर्ते आक्रमक झाले होते ते महाडिक गटाचे असल्याचं समजतंय. आता या सगळ्या गोष्टीला जयंत पाटील कशा प्रकारे उत्तर देतात हे पाहावे लागणार आहे. दुसरीकडे माजी खासदार संजय काका पाटील हे लोकसभेला भाजपकडून उभे होते, परंतु त्यांचा पराभव झाला. तर विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उभे असलेल्या पाटलांचा पुन्हा एकदा पराभव झाला. राष्ट्रवादीकडून विधानसभा निवडणूक लढवल्यानंतर त्यांची भाजपमध्ये घरवापसीची चर्चा सुरू झाली होती. मात्र उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांचा भाजप प्रवेशाचा चेंडू थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कोर्टात टाकला. संजय काका पाटील सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असल्याने त्यांचं पुनर्वसन अजित पवारांनी करायचंय असं चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं. या विधानामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा जवळपास संपुष्टात आल्या. याआधीच भाजपने काँग्रेसच्या जयश्री पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांना पक्षात घेतलं, तर इकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील अण्णा डांगेंसह दोन्ही मुलांचाही भाजपमध्ये प्रवेश झाला. आता जर हे दोन्ही नेते भाजपमध्ये आले असते तर सांगलीत भाजपला बळ मिळालं असतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पंचायत समिती असो, नगरपंचायत असो किंवा महापालिका असो, या सगळ्यांवर सत्ता काबीज करणं भाजपला अधिक सोपं गेलं असतं.
परंतु दोन्ही नेत्यांना रेड सिग्नल लावल्याने सांगलीत भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. त्यात आता तासगाव येथे होणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगली जिल्हा परिषद आणि सांगली महापालिका निवडणुकीसंदर्भात संजय काका पाटील गट नेमकं काय भूमिका घेणार याबाबत मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्यामुळे या मेळाव्यात संजय काका काय भूमिका घेतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जयंत पाटील काय खेळी करतात हे पाहावं लागणार आहे. या दोन पाटलांच्या भूमिकेवरच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं गणित अवलंबून असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? जयंत पाटील भाजपमध्ये जातील का हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.